नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत जाधव यांच्या ककडीच्या प्लॉटमध्ये. मित्रांनो, यांनी एकवीस जानेवारी रोजी या ककडीची लागवड केली आहे आणि तिथून पुढे एक चोवीस ते पंचवीस दिवसामध्ये यांची काकडीची तोडणी ही चालू झालेली आहे. तर या ककडी या पिकाबद्दल आपण थोडी सविस्तर माहिती घेऊ जाणून घेऊयात जाधव यांच्याकडूनच. त्यापूर्वी मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबर समोर घंटा बटन दाबा. मित्रांनो, पाहायला गेलं सध्या मागल्या वर्षी पाव पाऊस काळ कमी असल्यामुळे यावेळेस दुष्काळ पडलेला आहे, पाण्याची कमतरता आहे आणि अशामध्ये कालावधीमध्ये कमी खर्च करता कमी दिवसामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर आपल्याला अशाच प्रकारे जसं की खरबूज असेल, ककडी असेल, कलिंगड असेल, हे उन्हाळा पिके आपल्याला घेणं गरजेचं आहे. तर जाणून घेऊयात ककडी या पिकाबद्दल सविस्तर माहिती. नमस्कार, आपला परिचय.
नमस्कार. द्वारकेश शिवाजी जाधव.
आता तुम्ही ककडी लागवड एकवीस जानेवारी रोजी केलेली आहे, तर ती तोडणी काही चालू केली तुम्ही?
अं, तिथून पंचवीसाव्या दिवशी चालू झाले.
बरं, मग आता ही तुम्ही जी लागवड केली सुरुवातीला याची मशागत कशा प्रकारे केली?
रान नांगरून, फणून, रोटरून बेड सोडलं, परत खत टाकला, शेणखत टाकलं, परत बेड सोडलं, बेडवर अठराशे चाळ, परत दहा सव्वीस टाकलं.
शेणखत टाकलं याच्यामध्ये. बरं, आता हे दोन बेडमधलं अंतर किती आणि दोन रोपामधलं अंतर किती?
सात फूट, सात असं दोन बेडमधलं सात फूट अंतर आहे आणि एका दोन रोपामधलं सव्वा फूट अंतर आहे.
बरं, म्हणजे सात बाय सव्वा फूट हे तुमचं लागवडीचं अंतर आहे.
हम्म. हां.
आता ही जी रोपं तुम्ही खरेदी केली, हे रोप तुम्हाला कितीला बसले एक?
एक रुपया पंचवीस पैसे.
तुम्ही टोटल एक एकरामध्ये किती रोपांची लागवड केली?
सात हजार.
सात हजार रोपांची लागवड केली तुम्ही. मग आता लागवड झाली, तुम्ही सुरुवातीला त्याला ड खत वगैरे काय घातलेलं आहे?
शेणखत अठराशे चाळीस, दहा सव्वीस, परत गोळी सुपर.
बरं, आता आपण हे जे बघता की तुम्ही याला मधून काटे लावलेत, तार बांधलेले आहे, मध्येच त्याला जाळे पण लावलेले आहे, तर यावर तुम्हाला किती खर्च आला?
हम्म. एक सव्वा लाख रुपयाला लेबर सहित सगळं.
बरं, लेबरसहित सर्व सव्वा लाख रुपये खर्च आणि बाकीचं खत फवारण्याचा खर्च तो काय ते किती अंदाज झाला असेल?
हम्म. ते वेगळा. हम्म. ते एक पन्नास एक हजार रुपयेपर्यंत झालं असेल, म्हणजे खालून सोडायचं ड्रीपमधून आणि फवारणी.
बरं, ड्रीपमधनं वॉटर सोल्युबल सोडून फवारणी करून सर्व खर्च एक तीस चाळीस हजार रुपये झाला असेल आणि एक लाख सव्वा लाख रुपये टोटल तुम्हाला एक एक लाख पन्नास हजार एक लाख साठ हजार रुपये तुम्हाला खर्च झालेला आहे.
हां, तीस चाळीस हजाराच्या आसपास. हा, झालेला.
आता सध्या तुमच्याकडं जे काय तुमचा माल निघतोय आतापर्यंत किती तोडे झाली तुमची?
थोडं सांगता येणार नाही, मोजले नाहीत ना.
बरं, टोटल बरं, म्हणजे एक दिवसात तुम्हाला कंटिन्यू तोडण्याची करावी लागते.
एक दिवसाआड काढावा लागतो माल, तोडावा लागतो, नाही तर करावं लागतं.
पण आतापर्यंत तुमच्या एकूण किती टनाच्यामध्ये माल निघालेला आहे?
आठ टन.
आठ टन. आणि अजून हा माल किती दिवस कंटिन्यू चालू राहणार आहे?
एक अजून चालेल दहा, म्हणजे महिना सहा महिना चालेल.
महिन्यात सहा महिने चालेल. म्हणजे टोटल तुम्हाला ह्या पिकापासून जवळपास एक वीस ते बावीस टन तुम्हाला माल निघणं अपेक्षित आहे.
अपेक्षित.
बरं, सध्या तुम्हाला मार्केट कोणतं आहे यासाठी?
मुंबई.
मुंबई मार्केटला रेट किती मिळतो तुम्हाला किलोला?
सोळा रुपये.
सोळा रुपये.
हम्म.
सुरुवातीला कसं भेटला होता स्टार्टिंगला?
बावीस.
बावीस रुपये.
हम्म.
असं जर सोळा रुपये चालू आहे, म्हणजे थोडक्यात आपण जर सोळा रुपयाच्या प्रमाणे जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्हाला एक अडीच ते तीन लाख रुपये उत्पन्न याच्यापासून तुम्हाला मिळलं पाहिजे.
हां. निघूच मिळेल.
आणि खर्च वजा करता तुम्हाला याच्यापासून दीड लाख रुपये निव्वळ नफा हा राहायला पाहिजे.
झालं पाहिजे.
तुमचं एक मत आहे किंवा तुमचा एक अंदाज आहे की दीड लाखापर्यंत तुम्हाला उत्पन्न याच्यापासून भेटणार आहे.
अंदाज भेटणार.
काय सांगाल नवीन शेतकऱ्यांना की हे काकडी पीक कसं आहे?
चांगलं आहे. काकडी पीक आपलं तरकारी ऊसापेक्षा चांगलं आहे पीक.
बरं, म्हणजे ऊसाला हां उत्पन्न चालू होतं आहे, लागवड केल्यापासून पंचवीसाव्या दिवसापासून आपलं उत्पन्न चालू होतं आहे.
कमी दिवसात जास्त नफा उत्पन्न चालू होत आहे. पंचवीसाव्या पंचवीसाव्या दिवशी चालू होत आहे.
सो ऊसाचा विचार करायला गेला तर दीड वर्ष लागतं आहे आणि तीन वर्षामध्ये आपली दोन पिकं होतात.
तर हम्म.
पण त्याचप्रमाणे जर तुम्ही पाण्याचं नियोजन व्यवस्थित केलं आणि अशा प्रकारे जर भाजीपाला किंवा फळवर्गीय तुम्ही जर पीक घ्यायला सुरुवात केली तर तुम्हाला कमी कालावधीमध्ये जास्त उत्पन्न भेटणार आहे.
हां. हां. भेटणार.
आता हे जे वाण आहे ते वाण कोणता तुम्ही वापरला आहे?
म्हणजे बेली.
जात कोणती निवडली याची? बेली जात निवडलेली आहे.
हम्म.
याला पाणी कसं लागतं?
पाणी कमी प्रमाणात लागतं, पाणी जास्त पण पाणी चालत नाही.
बरं, म्हणजे कमी प्रमाणामध्ये हे पीक येतं.
हां.
प्रत्येक एका दिवसाला तुम्हाला तो पंचवीस दिवस झाल्यानंतर एक एक दिवस गॅप सोडून तुम्हाला तोडण्याची करावी लागते.
हां.
मग ह्याला तुमच्या जी तोडणीसाठी काम करते एकूण किती काम करते आपल्याकडं?
त्या घरच्या घरी चालू आहे आणि बाहेरचे एक दोन तीन असतात काम.
बरं, म्हणजे एक चार पाच माणसं टोटल याला लागतात.
हां लाग
त्याच्यामध्ये माल सो सॉर्टिंग करणे, पॅकिंग करणे, याच्यामध्ये एक माणूस गुंतून जातो.
हां, गुंतून जात.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना की हा व्यवसाय किंवा हे पीक आहे ते तुम्हाला परवडतंय का?
परवडतं, ऊसापेक्षा परवडतं म्हणायचं.
परवडतंय.
ऊसाला तर अठरा महिना ते घालवस तर कारखान्याचे बिल हे तर हे आपलं चालू होतं ना. पंचवीसाव्या दिवशी तोडा झाल्यानंतर
बरं, म्हणजे अठरा महिन्यामध्ये आपण जर ऊसाची वाट बघितली तर तुम्हाला एक दोन लाख रुपये येते, त्यातला खर्च वजा करतो तुम्हाला एक लाख रुपये तुम्हाला निव्वळ नफा राहतोय.
होऊन राहत.
परंतु हा कालावधी अठरा महिन्याचा आहे, परंतु हे तर तुम्ही दोन ते तीन महिने तुम्ही एवढं उत्पन्न काढताय.
काढ
ऊसाच्या शेतीपेक्षा तुम्हाला हा काकडी व्यवसाय बरा वाटतोय.
व्यवसाय बरा वाटतो. हां, बरा वाटतो.
इतरही शेतकऱ्यांनी केलं तर नक्की त्याचा फायदा होईल.
हा, फायदा.
बरं, आता हा तुमचा काकडी प्लॉट संपला, तुम्ही दुसरं कोणतं पीक लावणार याच्यामध्ये आता?
कारलं किंवा ढोबळी मिरची लावायचं नियोजन.
बरं, म्हणजे तुम्ही भाजीपाला तरकारीमध्ये सुद्धा तुम्ही आता एंट्री केलेली आहे.
हां. हां.
याच्यावर तुमचा पहिला काय अनुभव का तुम्ही सर्व ऊस शेतीत करत होता?
अं, नाही, व ऊस होता त्याच्या अगोदर फ्लावर, कलिंगडं होती, डाळिंब होती.
बर बर काय तुम्ही आम्हाला काकडी या पिकाबद्दल जे काय माहिती दिली त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि इथून पुढील तुमच्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.